या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. मनसे प्रवक्ते प्रकाश महाजन यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये मनसेला मोठा धक्का त्यामुळे बसलाय. राणांना आव्हान दिल्यानंतर मुंबईत बोलावून समजूत काढण्यात आली होती, तर अमित ठाकरेंनी प्रकाश महाजनांचीही समजूत काढली होती. मात्र आता मनसे प्रवक्ते प्रकाश महाजन यांनी राजीनामा दिलाय छत्रपती संभाजीनगरमध्ये, त्यामुळे मनसेला मोठा धक्का बसलेला आहे. याचं नेमकं कारण काय आहे हे अजूनही अस्पष्ट आहे. मात्र प्रकाश महाजन यांनी आपली खंत व्यक्त करत आपण पक्षाचा राजीनामा देतोय असं नमूद केलंय.
नमस्कार, मी प्रकाश महाजन. माझा राजकीय परिचय आपणास दिलाच पाहिजे असं नाही. आज मी आपल्यासमोर एवढ्यासाठी आलेलो आहे की कुठंतरी आपण आता थांबलं पाहिजे ही भावना गेली काही दिवसापासून माझ्या मनात सारखी येत आहे. खरं म्हणजे मी गंगेला बोल लावला त्यावेळेसच थांबायला पाहिजे होतं. खरं म्हणजे मी पहलगामच्या वेळेसच थांबायला पाहिजे होतं, पण त्यावेळेस मला असं वाटलं की कुठंतरी काहीतरी सुधारणा होईल. व्यक्तिगत म्हणाल तर माझी अपेक्षा अत्यंत कमी आहे. कुठल्याही पक्षात मी राहिलो तरी मला काही निवडणुकीचं तिकीट गरज नव्हती, कुठल्या पदाची गरज नव्हती. फक्त हिंदुत्वाचा विचार जोपासला जावा एवढीच एक भावना होती. परंतु कमीत कमी अपेक्षा ठेवून सुद्धा माझ्या वाट्याला खूप अपेक्षा आली. लोकसभेच्या रणधुमाळीत मला कधी विचारण्यात आलं नाही. विधानसभेच्या वेळेस प्रचारापुरतं मला वापरण्यात आलं. जी जी जबाबदारी माझ्यावर दिली मी अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडली.
अंबरनाथमध्ये महिलेवर प्राणघातक हल्ला झाल्याची घटना झालेली आहे. 12 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 5 वाजण्याच्या सुमारास अंबरनाथमध्ये एका महिलेवर प्राणघातक हल्ला करण्यात आला. महिलेच्या गालावर आणि अंगावर चाकून वार करण्यात आले असून ती गंभीर जखमी झाली आहे. या संदर्भात अंबरनाथ पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवण्यात आली आहे. हल्लेखोर कोण आहे याची अद्याप माहिती मिळाली नाही. महिलेच्या पतीने दिलेल्या माहितीनुसार दत्तात्रय रासकर यांच्या पत्नीवर हा हल्ला झाला असून चाकूच्या वारामुळे मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाला. सध्या अंबरनाथ पोलीस स्टेशनचे अधिकारी मोहन न्यानो परिसरात येऊन तपास करीत आहेत. आरोपी अजून फरार असून लवकरच त्याला अटक केली जाईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे.
हल्ला साधारणपणे 4 ते 5 या सुमारास माझी बायको घरी आली.
इथे लाईट गेल्या कारणाने ती शिड्यावरून चालली होती, तर पाठीमागून एक अज्ञात इसम येऊन त्याने धारदार चाकूने तिच्यावरती वार केले. आता या सोसायटीत आम्ही गेले 7 ते 8 वर्षापासून राहतो, वास्तव्य करतो, पण कधी कोणाबरोबर आमची दुश्मनी कुठल्याही प्रकारची नाही. आणि हा खूप लाजिरवाणा असा हा प्रकार झाला आहे. म्हणजे आज ही मोहन सोसायटी कुठल्याहीबद्दल दक्षता घेत नाही आहे. सिक्युरिटी तर काहीच कामाची नाही आणि कुठलंही सिक्युरिटी राहणं नाही आहे. आज दिवसा ढवळा जर येऊन इथं मर्डरचे जर प्रकार होत असतील, कोणावर एवढे अत्याचार होत असतील तर चुकीचं आहे. याची माझी पूर्णपणे हात जोडून विनंती आहे का याचा काहीतरी छडा लावून आम्हाला याचा न्याय मिळवून द्यावा, एवढंच माझं म्हणणं.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी हैदराबाद गॅजेट लागू करण्याच्या शासन निर्णयाविरोधात आंदोलन करण्यात आले आणि हा शासन निर्णय रद्द करावा अशी याचिका आज अखिल भारतीय वीरशैव शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मनोहर धोंडे यांनी कोर्टात दाखल केले. धोंडे यांनी मराठा आरक्षणाला विरोध केल्यामुळे त्यांच्या संस्थेत शिक्षण घेणाऱ्या मराठा विद्यार्थ्यांचा प्रवेश काढण्यासाठी पालकांनी अर्ज केले असेही म्हटलं जात आहे. त्यामुळे मराठा ओबीसी वाद पेटण्याची चिन्ह पुन्हा एकदा निर्माण झालेली आहेत. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. आपल्या नातवाचा मृत्यू सहन न झाल्यामुळे स्मशानभूमीमध्येच आजीचा देखील मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना सोलापूरमध्ये घडली आहे. सोलापूरच्या अक्कलकोट तालुक्यातील हन्नूर गावातील ही दुर्दैवी घटना आहे. कारच्या धडकेमध्ये नातवाचा अपघाती मृत्यू झाला आणि हा मृत्यू सहन न झाल्यानं आजीला सुद्धा हृदयविकाराचा झटका आला. त्यामुळे गावामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. कल्याणमध्ये भाजप महिला आघाडी आक्रमक झाली असून महिला आघाडीनं आंदोलन केलं. यावेळेस भाजप महिला आघाडीनं काँग्रेस विरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आईचा काँग्रेसने अपमान केलाय असा आरोप करत भाजपनं हे आंदोलन केले. बिहार काँग्रेसच्या अधिकृत पेजवर पीएम मोदींच्या आईबद्दलचा एक व्हिडिओ पोस्ट करण्यात आला होता आणि यावरून आता भाजप आक्रमक होताना पाहायला मिळाले आणि या संदर्भात भाजप महिला आघाडी यांनी कल्याणमध्ये जोरदार निदर्शन दिले. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.